नायलॉनचा साबुदाणाचा चिवडा खायला तर सगळ्यांनाच आवडतो, परंतु बऱ्याचदा काय होतं की शेंगदाणे बराच वेळ कुरकुरीत राहत नाहीत किंवा हा जो साबुदाणा चिवडा आहे तो आतपर्यंत खुसखुशीत तळला जात नाही.
हा साबुदाणा चिवडा थोड्या वेळानंतर मऊ पडतो किंवा खाताना एकदम कचकच लागतो किंवा मग फारच तेलकट होतो. मग हा तेलकट होऊ नये, बराच वेळ कुरकुरीत राहावा यासाठी मी दोन ट्रिक इथे वापरलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. बटाट्याचा किस तळण्यासाठी इथे मी दोन मीडियम आकाराचे बटाटे त्याची वरची साल काढून असे मोठं जाडसर किसून घेतलेलं आहे. तीन ते चार वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा, त्यामुळे बटाट्यातील जो स्टार्च असतो तो निघून जाईल आणि पांढरा शुभ्र खीस तयार होईल. आता हा खीस वीस मिनिटांसाठी असाच पाण्यामध्ये ठेवायचा आहे. त्यानंतर नायलॉनचा जो साबुदाणा असतो खूपच कठीण असतो, कडक असतो, त्यामुळे तळल्यानंतर सुद्धा बऱ्याचदा आतून तो कडक राहतो. तर आतपर्यंत छान तळला जावा यासाठी काय करायचं तर एक चमचा पाणी यामध्ये घालायचं. पूर्ण साबुदाण्याला हे पाणी व्यवस्थित चोळून घ्यायचं, म्हणजेच वरून सगळ्या बाजूने त्याला पाणी लागलं पाहिजे. अगदी जास्त पाणी वापरायचं नाही, फक्त एक चमचा पाणी यामध्ये मी घातलेलं आहे. व्यवस्थित पाणी सगळ्या बाजूनी त्याला लावून घेतले. आता यावरती झाकण ठेवायचं आणि पंधरा मिनटं असंच ठेवून द्यायचं. या साबुदाण्याला पाणी लावल्यामुळे आतपर्यंत साबुदाणा छान तळला जातो. आता इथे मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, हे कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत. त्यानंतर मिरची बारीक चिरून घेतलेली आहे. मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. नंतर पाणी लावून ठेवलेला जो नायलॉनचा साबुदाणा होता तो सुद्धा बघा असा एकदम घट्ट झालेला आहे, कारण याला आपण थोडंसं पाणी लावलं आहे परंतु तो एकदम चिटकून बसलेला आहे. अगदी सहज हलक्या हाताने मोकळा केला तरीसुद्धा तो मोकळा होतो, त्यामुळे तो लगेचच मोकळा करून घ्यायचा. अशा पद्धतीने त्याचे घट्ट गोळे होऊन बसतात, तर ते सुद्धा मोकळं करून घ्यायचं आणि आपण आता लगेचच तळायला सुरुवात करणार आहे. पण त्याआधी बटाट्याचा किससुद्धा पाण्यातून काढून घ्यायचा आहे. बघा पांढरा शुभ्र किस जसाच्या तसा राहिलेला आहे. आता हा किस घट्ट पिळून घ्यायचा, यातलं सगळं पाणी निथळून घ्यायचं आणि एका चाळणीमध्ये असं पसरून ठेवायचं. जास्त वेळ असेल तर चाळणीमध्येच अशा पद्धतीने पसरवून ठेवा किंवा मग तुम्हाला लगेचच वापरायचं असेल तर एखाद्या कॉटनच्या कपड्यावरती एकदम पातळ असं हा किस पसरून फॅनखाली वाळवून घ्या. परंतु लक्षात ठेवा यातलं सगळं पाणी निथळलं पाहिजे. आता कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत तापलं की यामध्ये घालायचं आहे पाव चमचा मीठ. आता हे मीठ कशासाठी घालायचं, नायलॉनचा जो साबुदाणा असतो तो तळल्यानंतर सुद्धा तेलकट होतो, तो तेलकट होऊ नये यासाठी मीठ घालायचं. तर अगोदर सगळ्यात पहिल्यांदा शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. हे शेंगदाणे अगदी कुरकुरीत असे तळून घ्यायचे. थोडे जरी कच्चे राहिले तर ते थोड्या वेळानंतर मऊ पडतात आणि त्यामुळे नायलॉनचा जो साबुदाणा तळला जातो तो सुद्धा मऊ पडतो. त्यामुळे अजिबात घाई न करता मीडियम गॅसवरती हे शेंगदाणे अगदी कुरकुरीत असे तळून घ्यायचे आहेत.
तेलामध्ये जे आपण मीठ टाकलेलं आहे ते मीठ अजिबात याला चिटकून वगैरे बसत नाही, फक्त याचा जो तेलकटपणा जास्त होतो तो तेलकटपणा कमी करण्यासाठी आपल्याला मदत होते. शेंगदाणे जेव्हा कुरकुरीत तळले जातात त्यावेळी त्याच्यावरची जी साल आहे ती तडकली जाते, त्यामुळे आपल्याला लगेचच समजतं की शेंगदाणे छान भाजले गेले आहेत. तर हे शेंगदाणेसुद्धा आपण एखाद्या चाळणीमध्ये काढून घ्यायचे. एक्स्ट्राचं काही तेल असेल तर ते सुद्धा निथळून जाईल. तेल तर तापलेलंच आहे, तर त्यामध्ये आपण हा नायलॉनचा जो साबुदाणा आहे तो सुद्धा टाकूया. अगोदरच जास्त साबुदाणा यामध्ये नाही टाकायचा, थोडासा अंदाज घ्यायचा की फुलल्यानंतर त्यामध्ये किती बसू शकतो. परंतु काळजी ही घ्यायची आहे की जास्त गॅसच्या जवळ अजिबात उभा राहायचं नाही, कारण हा नायलॉनचा जो साबुदाणा आहे तो तळताना उडलासुद्धा जाऊ शकतो. किंवा मग दुसऱ्या हातामध्ये एखादी मोठी प्लेट घ्यायची आणि ती मग आडवी धरावी लागेल, जेणेकरून तेल अजिबात अंगावर उडलं जाणार नाही. नायलॉनचा साबुदाणा अगदी दुप्पट पटीने मोठा होतो आणि तो छान फुलला जातो, अगदी आतपर्यंत खुसखुशीत असा तळला जातो. हा अजिबात तेलकटसुद्धा होत नाही, कारण तेलामध्ये आपण मीठसुद्धा टाकलेलं आहे. हाताने साबुदाणा तेलात सोडणे अवघड वाटत असेल तर अशा पद्धतीने झाऱ्यावरतीच घ्या आणि तो झारा तेलामध्ये सोडून द्या. त्याला सारखं अधूनमधून झाऱ्याने फिरवत राहायचं, जेणेकरून सगळ्या बाजूने व्यवस्थित तो तळला जाईल. तळल्यानंतर हा साबुदाणा अगदी पांढरा शुभ्र असा फुलला जातो. पण या नायलॉनच्या साबुदाण्याला पाणी लावून ठेवलं होतं, त्यामुळे त्याचं वरचं जे आवरण असतं ते थोडंसं मऊ पडतं आणि त्यामुळे आतपर्यंत व्यवस्थित भाजलं जातं. शिवाय तेलामध्ये मीठ टाकल्यामुळे सुद्धा अजिबात हा जो साबुदाणा आहे तो तेलकट होत नाही. तर हा नायलॉनचा साबुदाणा तळत असताना गॅस फास्टच ठेवायचा, अगदी मंद आचेवरती तळण्याची अजिबात गरज नाही, तो व्यवस्थित फुलला जाणार नाही, त्यामुळे गॅस फास्ट ठेवायचा. थोडंसं भाजत आलं की त्यानंतर थोडासा स्लो करायचा आणि एखादा मिनिट तेलामध्ये तसंच ठेवायचं, जेणेकरून चांगला तळला जातो. तर सगळा नायलॉनचा तांदूळ तळून झालेला आहे. त्यानंतर बटाट्याचा किस जो आहे तो आपण तळून घेणार आहे. तर बघा यातलं सगळं पाणी जे आहे ते निथळलेलं आहे. जर या बटाट्याच्या किसमध्ये पाणी राहिलं असेल तर तो अगदीच तेलकट होतो आणि कुरकुरीत होत नाही, अगदी मऊ पडतो, खूप सारा तेलकट होतो. त्यामुळे पूर्ण पाणी त्याचं निथळून घ्यायचं, बटाट्याचा किस एकदम कोरडा करून घ्यायचा आणि त्यानंतर तळून घ्यायचा. जर तुम्ही हा बटाट्याचा किस एकदम बारीक खिसणीने जर खिसला तर तो किस तेलात टाकता क्षणी करपला जाईल, व्यवस्थित तळला जाणार नाही. त्यामुळे एकदम जाड आकाराच्या किसणीनेच हा किस किसून घ्यायचा आहे. बटाट्याचा किस करत असताना सुद्धा बटाटा असा उभ्या आकाराचा घ्यायचा, जेणेकरून याचा किस जो आहे तो अगदी लांब आकाराचा मिळेल. तर बघा कुरकुरीत असा हा किस तळून झालेला आहे. तो मी लगेचच साबुदाण्यामध्ये नाही घालणार, कारण यामधलं तेलसुद्धा निथळणं आवश्यक आहे, नाहीतर याचा तेलकटपणा त्याला लागल्यामुळे तो एकदम मऊ पडला जाईल आणि नायलॉनचा जो साबुदाण्याचा कुरकुरीतपणा आहे तो सुद्धा कमी होईल. त्यामुळे बटाट्याचा किस जो आहे तो लगेचच त्यामध्ये मिक्स करायचा नाही, तळून थोडा वेळ बाजूलाच ठेवायचा. ज्या वेळेला आपण खाणार असतो त्यावेळी मिक्स केला तरीसुद्धा चालेल, कारण आपण कच्चा बटाटाच इथे किसून तळून घेतलेला आहे, त्यामुळे थोडासा तेलकट किस होतो.
म्हणून लगेचच साबुदाण्यामध्ये हा किस मिक्स करायचा नाही. यातलं संपूर्ण तेल निथळलं गेलं, त्याचा कुरकुरीतपणा तसाच राहिला असेल तर हा बटाट्याचा किस नायलॉनच्या साबुदाण्याच्या चिवड्यामध्ये मिक्स केला तर चालतो. सगळ्यात शेवटी आपण मिरची तळून घ्यायची आहे. तर मिरचीसुद्धा अगदी कुरकुरीत तळून घ्यायची आहे. पूर्ण हिरवी जी मिरची आहे त्यातला वरून पांढरट रंग येतो तोपर्यंत ही मिरची आपल्याला तळून घ्यायची आहे. मिरची कुरकुरीत नाही तळली गेली, एकदम मऊ पडलेली असेल तरीसुद्धा हा नायलॉनचा साबुदाणा आहे तो कुरकुरीत राहत नाही, मऊ पडतो. तर अशा बेसिक गोष्टी असतात ज्यामुळे आपला जो नायलॉनचा साबुदाणा आहे तो मऊ पडतो, जास्त वेळ कुरकुरीत राहत नाही. तर बघा, अजिबात तेलकट होऊ नये यासाठी सुद्धा दोन ट्रिक आपण वापरलेल्या आहेत. शिवाय सगळे पदार्थ जे आपण घेतलेले आहेत जसं की शेंगदाणे, बटाट्याचा किस आणि मिरचीसुद्धा अगदी कुरकुरीतच तळून घ्यायची आहे. तर बघा, तेल निथळलेलं आहे, अगदी दोन ते तीन थेंब तेल निथळलेलं आहे. जास्त तेल अजिबात हे शोषून घेत नाही, त्यामुळे हा चिवडा अजिबात तेलकट होत नाही. तर पहिल्यांदा मी मोठ्या डिशमध्ये हे काढलं होतं, परंतु आपल्याला हे पुन्हा मीठ मिक्स करून घ्यायचं आहे, त्यासाठी पुन्हा मी मोठ्या भांड्यात हे काढून घेतलं. हा चिवडा अजून गरम आहे तोपर्यंतच यामध्ये आपल्याला मीठ आणि पिठी साखर मिक्स करायची आहे. इथे मी एक चमचा पिठी साखर घेतलेली आहे. त्यानंतर आवडीनुसार तुम्ही इथे कमी जास्त मीठ वापरू शकता. तर मीठ हातावरती घेऊन सगळ्या बाजूनी पसरून यावरती टाकायचं, जेणेकरून आपण ज्यावेळी हे टॉस करू त्यावेळी सगळ्या बाजूने मीठ एकसारखं लागलं जाईल.
जर चमच्याने एकाच ठिकाणी हे मीठ टाकलं गेलं तर सगळ्या चिवड्याला एकसारखं हे मीठ लागलं जाणार नाही, मग काही ठिकाणी सपक लागेल, काही ठिकाणी जास्त मीठ लागेल. त्यामुळे हाताने सगळ्या बाजूने मीठ पसरवून घ्यायचं आणि अशा पद्धतीने टॉस करायचं. तर बघा, अजिबात तेलकट होत नाही आणि अगदी आतपर्यंत हे खमंग असं भाजलं गेलेलं आहे, त्यामुळे हा चिवडा मऊसुद्धा पडणार नाही, अगदी बराच वेळ हा कुरकुरीत राहील. इथे मी वापरलेल्या ज्या दोन ट्रिक आहेत त्या जर तुम्ही वापरल्या तर अगदी परफेक्ट असा हा नायलॉनचा साबुदाण्याचा चिवडा तुम्ही घरीसुद्धा बनवू शकता. तर प्रत्येक वेळी उपवास असताना आपण अशा पद्धतीचा चिवडा बाहेरून आणत असतो, कारण आपण घरी बनवताना एकतर हा चिवडा मऊ पडतो किंवा आतपर्यंत चांगला भाजला जात नाही आणि मग तो कडकसुद्धा होतो. तर हा चिवडा अजूनही कोमट आहे, त्यामुळे यामध्ये मी बटाट्याचा जो किस आहे तो मिक्स केलेला नाही, अशा पद्धतीने बाजूलाच ठेवलेला आहे. हा किससुद्धा अगदी कुरकुरीत तळला गेला आहे, त्यामुळे थोडंसं थंड झाल्यानंतर मी यामध्ये मिक्स करणार आहे. एक वाटी नायलॉनच्या साबुदाण्याचे अगदी मोठा डिश भरून हा चिवडा तयार झालेला आहे. अगदी पंधरा दिवस याला काहीसुद्धा होत नाही, अगदी व्यवस्थित राहतो. तर नवरात्रीच्या या उपवासामध्ये हा नायलॉनचा साबुदाण्याचा चिवडा तुम्हीसुद्धा ट्राय करा. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका.